कराडची टोळी संपवायची असेल तर पोलिसांच्या बदल्या करा. तृप्ती देसाई यांच्याकडून पोलिसांची यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. मुख्यमंत्र्यांनी तात्काळ चौकशी करून बदली करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. पोलीस अधिकारी हे कराडच्या मर्जीतील असल्याचा आरोप देखील करण्यात आला आहे. त्यांच्या बदल्या झाल्या तरच बीडमधील गुंडराज संपेल असं तृप्ती देसाई यांचं म्हणणं आहे.
अनेक वर्षांपासून जे आहेत ते काही अधिकारी या सर्वांच्या मर्जीनुसार काम करतात किंवा त्यांच्या नजीकचे आहेत, त्याची लिस्ट मी जी आहे ती आता या संदर्भात पाठवत आहे. तर मी गृहमंत्र्यांना हीच विनंती करेन की यापुढे तरी सगळ्या केसेस जे काही प्रकरणं आहेत त्याचा पारदर्शक तपास होणं गरजेचं आहे आणि त्यासाठी वाल्मिक कराडच्या टोळीचा जर आहे तो पर्दाफाश करणं किंवा ते जर पूर्ण थांबवायचं असेल तर या सर्व पोलीस अधिकाऱ्यांची जी आहे ती बदली बीडच्या जिल्ह्याच्या बाहेर करणं गरजेचं आहे.